डोसा इतका भारी आहे, आतून नरम आणि वरून कुरकुरीत असा आणि कलर बघून असा खावासा वाटणारा हा डोसा तुम्ही सुद्धा बनवून बघा. वेगवेगळ्या चटणीसोबत सर्व केलेला आहे, तर तुम्ही याचा आस्वाद नक्की घ्या. रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक नाश्त्याची रेसिपी करणार आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय कर्नाटकी बेन्ने डोसा. हा जर डोसा तुम्हाला खायचा म्हटलं ना, इतका छान आहे, कारण वरून एकदम क्रंची राहणार आहे आणि आतून सॉफ्ट राहणार आहे. तर कसा बनवायचा त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहावा लागेल, तर नक्की पहा. या अगोदरही आपण नाश्त्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली मिळेल, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा पहा. मग वेळ न घालवता आपण कर्नाटकी बेन्ने डोसा कसा बनवायचा तो पाहूया.
आज आपण साऊथचा बेन्ने डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहे. या वाटीच्या मापाने मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा जो तांदूळ आहे ना, हा इडलीचा तांदूळ आहे. कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे अशा पद्धतीचा तांदूळ मिळतो, तर तुम्ही तांदूळ घ्यायचा आहे. आता बाकीचं पण साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे ते पण बघूया. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला ना, तर त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत. आणि ह्या डोशांना कलर छान यावा म्हणून इथे मी दोन चमचे चणा डाळ घेतलेली आहे. मस्त कलर येतो ह्या डोशांना. हे डोसे कलरला खूप चांगले दिसतात, तुम्हाला बनवल्या नक्की कळेल. आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आता पोहे मी डाळीमध्येच टाकलेले आहेत. आता हे दोन्ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पहिले तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. या अगोदरही मी वेगवेगळ्या पद्धतीचे डोशांच्या रेसिपीसुद्धा अपलोड केलेल्या आहेत, तर त्यांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देईन, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा आणि आवडले तर लाईक आणि शेअर करा. आता डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे. आपल्याला उद्या सकाळी डोसे बनवायचे आहे, तर मी आदल्या दिवशी सकाळी हे सगळं भिजत घालणार आहे. आता पहिले पाणी ओतू आणि भिजत घालू, कारण सकाळी भिजत घातलं ना मग संध्याकाळी आपण वाटून ठेवू शकतो. म्हणजे कमीत कमी चार ते पाच तास तरी भिजायला हवं. मग आपलं जर आरामशीर आपल्याला भिजवायचं आहे ना, तर आदल्या दिवशी सकाळी घालायचं आणि संध्याकाळी वाटून घ्यायचं. डायरेक्ट आपण आता संध्याकाळी भेटूया. आपलं दिवसभर डाळ आणि तांदूळ चांगला भिजलेला आहे. आणि आता काय करायचं, तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जे आपण डाळीमधलं जे पाणी आहे ते आपण वाटण्यासाठी वापरणार आहे. त्यामुळे बघा छान दिवसभर भिजल्यामुळं चांगली मौसूद भिजलेलं आहे. आता स्वच्छ धुवून घेऊ आणि मिक्सरला वाटून घेऊ. आता जे डाळीमध्ये पाणी होतं ना, मी साईडला काढून घेतलेलं आहे. पहिले आपण आता डाळ वाटून घ्यायचं. तुम्ही इडली बनवा किंवा डोसा बनवा, पण पहिलं कधी पण डाळ वाटून घ्यायची, कारण काय होतं डाळ चिकट असते, भांड्याला चिपकते. पण डाळ वाटली की नंतर तांदूळ वाटला की तांदळाबरोबर जी चिपकलेली डाळ आहे ना ती सुद्धा निघून येते. आता वाटताना तेच पाणी आपण टाकायचं, म्हणजे फॉर्मेट व्हायला मदत होते, म्हणून ही डाळीतल्या पाण्याने वाटून घ्यायचं. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता आपण काढून घेतलं तर भांड्याला थोडीशी ती डाळ चिपकते म्हणून एखाद्या चमच्याने वगैरे काढून घेऊ. आता वाटलेली डाळ बघा किती अशी बारीक वाटलेली आहे, म्हणजे एकदम पेस्ट तयार झाली पाहिजे त्याची बघा. आणि आता तांदूळ वाटून घेऊया. त्याच भांड्यामध्ये आपण आता उरलेला तांदूळ आहे ना तो वाटून घ्यायचा आहे, कारण तांदळाची एक बॅच झाली आणि डाळीची एक बॅच झाली, असे दोन बॅचमध्ये सगळं वाटून होते. आता तांदूळ वाटताना सुद्धा आपण तेच पाणी वापरणार आहे, पण थोडं थोडं पाणी घालायचं. जास्त पाणी घातलं तर एकदम पातळ होऊन जाईल, म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं, लागेल तसं वाटताना पाणी घ्यायचं. आता तांदळाची बॅच सुद्धा आपली छान वाटून झालेली आहे, आता काढून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे उरलेलं जे काही पीठ आहे ते पण आपण या पिठामध्ये टाकून घेऊ शकतो, म्हणजे वेस्टेज जात नाहीये. आता तांदूळ वाटलेला सुद्धा किती बारीक वाटलाय बघा. बारीक म्हणजे थोडासा रवा राहायला पाहिजे तांदूळ, जाडसर वाटायचा नाही आणि एकदम त्याची पेस्ट पण तयार करायची नाही, असा हाताला थोडा खरबरीत लागला पाहिजे असा वाटायचा. आता पहिलं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता पाणी वगैरे अजिबात ओतायचं नाही, पाण्याचं प्रमाण तर आपण ज्यावेळी बनवणार ना त्यावेळी कमी जास्त करू शकतो. आता मला वाटत नाही की याच्यामध्ये पाणी ओतायला हवं. बघा अशा पद्धतीने मी बनवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर ह्याला फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. डायरेक्ट आपण उद्या सकाळी भेटणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आता काय करणार आहे, डोशासोबत खायला जी चटणी लागते ना ती पहिली तयार करून घ्यायची. आपण खोबऱ्याची चटणी करणार आहे. तर एक वाटीभर ओलं खोबरं घेतलं, दोन चमचे भाजकी डाळ घेतली, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि हिरव्या तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं, याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मगाशी मी विसरली होती कोथिंबीर टाकायला, पहिले कोथिंबीर पण टाकून घेऊ, कलर छान येतो चटणीला. आता झाकण लावूया आणि वाटून घेऊया. चटणी आता मिक्सरला वाटून झाली, एका बाउलमध्ये काढून घेऊया. आजची चटणी मी नेहमीसारखी अजिबात बनवलेली नाही, थोडीशी वेगळी आहे, कारण चटणी नेहमीची बनवून थोडी पेस्ट तयार करतो, पण तशी आज केली नाही, थोडीशी दाटसरी चटणी केलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. आणि काय करायचं, ह्या चटणीला थोडा आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तडका दिली की ही चटणी अजून छान लागते. म्हणून दोन चमचे कडकडीत तेल गरम करून घेतलं, अर्धा चमचा मोहरी घेतली, आठ ते दहा पानं मी कढीपत्त्याची घेतलेत आणि एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा चणा डाळ घेतलेला आहे. ही डाळीमध्ये अशा चटणीमध्ये खायला ना मध्ये मध्ये क्रंची लागतात ना, त्यामुळे खायला खूप छान लागतं. आणि याच्यामध्ये ड्राय मिरची म्हणजे लालवाली सुकी मिरची घेतलेली आहे आणि हिंग घ्यायचं चिमूटभर आणि मिक्स करून घ्यायचं आणि हा तडका ह्या चटणीवर टाकून बघा. अशा पद्धतीची चटणी बनवा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आता मिक्स करून घेऊया. आपली खोबऱ्याची चटणी आता तयार झालेली आहे. आपण अजून एक चटणी तयार करणार आहे, ती म्हणजे ओनियन चटणी किंवा कांद्याची चटणी म्हणू शकता. त्यासाठी एक मोठा कांदा घ्यायचा, त्याचे स्लाइस करून घ्यायच्या आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ.
आणि त्याच्यासोबत अजून साहित्य काय काय लागणार आहे ते बघा. सुक्यावाल्या ज्या लाल मिरच्या असतात ना त्या गरम पाण्यामध्ये भिजत घालायच्या तासभर किंवा दोन तीन तास असंच ठेवलं तरी चालेल, पण तासाभरात गरम पाण्यामध्ये चांगल्या मौसूद मिरच्या होतात. एक चमचाभर जिरे घ्यायचे आणि भाजकी डाळ एक चमचाभर घेतली, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतले आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छोटीशी लिंबूची फोड घेतलेली आहे, त्याचा याचा रस आपण याच्यामध्ये टाकणार आहे किंवा एखादा छोटीशी चिंच याच्यामध्ये टाकली तरी पण चालते. तर पहिले लिंबू पिळून घेऊया आणि आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करू, खूप पातळ करायची नाही ही चटणी, थोडी दाटसरच ठेवायची. आता चटणी वाटून झाली, एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी किती दाटसर बनवले ते बघा, मी तुम्हाला चमच्याने पण दाखवते. अशा पद्धतीने चटणी व्हायला हवी. आता सगळी चटणी मिक्सरच्या भांड्यातली काढून घेतली बघा. अशा पद्धतीने मी दाटसर ही चटणी तयार केलेली आहे. आता ही साईडला ठेवून देऊया. आता डोशासोबत खायला जी बटाट्याची भाजी लागते ना ती आता बनवून घेऊया. त्यासाठी एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत. तेलामध्ये मस्त फुलू द्यायचे आहेत. एक चमचाभर उडदाची डाळ आणि एक चमचाभर चणा डाळ घेतलेली आहे. सहा ते सात पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. आता आपण चांगली तेलामध्ये भाजून घ्यायची आहे, म्हणजे ही ह्या डाळी आहेत ना एकदम क्रंची झाल्या पाहिजेत, छान लागते ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये. तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता. याच्यामध्ये चिमूटभर हिंग घ्यायची आणि स्लाइस केलेला एक मोठा कांदा घेतलेला आहे. या भाजीसाठी कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. हा कांदा आपल्याला खूप भाजायचा नाही, म्हणजे जसं आपण बाकीच्या भाज्यांसाठी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेतो तर तसं अजिबात नाही आहे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत हा कांदा भाजायचा आहे. आता काय करायचं, यामध्ये सुकीवाल्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, मी तुकडे करून घेतलेले आहेत. कलर छान येतो भाजीला आणि दिसायलाही सुंदर वाटते. अशा पद्धतीने बटाट्याची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. आता कांदा भाजून झालेला आहे, म्हणजे खूप भाजला नाही. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे कांदा हा शिजला पाहिजे, कच्चा पण राहिला नाही पाहिजे. आता मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून हा कांदा शिजवून घेऊया, म्हणजे थोडा मऊसूदपणा येतो ह्या कांद्याला. झाकण ठेवून आपण हा कांदा चांगला शिजवून घेतला. खूप म्हणजे खूप शिजवलं नाही, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवायचा होता. बघा कांदाही छान शिजला आणि जे आपण डाळी टाकलेल्या होत्या ते आपण एकदम स्क्रंची झालेल्या आहेत. आता आपण बाकीची प्रोसेस बघूया. पाव चमचा हळद घेतलेला आहे, आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर इथे मी शिजलेले दोन बटाटे घेतलेले आहेत, असे अर्धे अर्धे केले, कारण अर्धे अर्धे बटाटे करून शिजवून घेतले की पटकन बटाटा शिजतो आणि हातानेच आपल्याला याच्यामध्ये मॅश करून टाकायचा, जेणेकरून त्याचे तुकडे पण राहिले पाहिजे, थोडा मॅश पण झाला पाहिजे. असे हातानेच मॅश करायचं म्हणजे व्यवस्थित आपली ही बटाट्याची भाजी तयार होते. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जी भाजी आहे ना तुम्हाला कोणत्याही डोशाबरोबर खाऊ शकताय, म्हणजे अगदी मसाला डोसा बनवायचा आहे तुम्हाला तर ही भाजी तुम्ही बनवू शकता. पण ही जी भाजी आपण डोशासोबत खायला जी बनवतो ना ती एकदम ड्राय नसते, थोडीशी ओलसर भाजी वाटली पाहिजे. थोडंसं पाणी ओतायचं आणि आता ही मिक्स करून घ्यायचं.
ज्यावेळी आपण परततो ना त्यावेळी पण आपण थोडी थोडी भाजी मॅश करायची, म्हणजे सगळी नाही, म्हणजे तुकडे पण राहिले पाहिजे आणि भाजी थोडी मॅश पण झाली पाहिजे, अशा पद्धतीने करायचं. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि भाजी बघा अशी ओलसर मस्त झालेली आहे. आता भाजी बघून कलर याचा खाऊशी वाटते की नाही, तर अशी भाजी तुम्ही नक्की बनवा. बटाट्याची भाजीसुद्धा आता तयार आहे. आता दुसरी प्रोसेस पाहूया. आता आपली डोसा बनवण्यासाठी जी सगळी तयारी करायला लागते ती सगळी तयारी करून घेतली. आता आपण जे आपलं पीठ बघूया, जे रात्री आपण फॉर्मॅट व्हायला ठेवलेलं होतं, बघा कसं जाळीदार मस्त पीठ आता भिजलेलं आहे. आता पहिलं मिक्स करून घ्यायचं. असं पीठ चांगलं एकदम मौसूद भिजलं पाहिजे, म्हणजे सॉफ्ट असलं पाहिजे पीठ. आता याच्यामध्ये मला वाटत नाही की पाण्याची गरज आहे, पण ह्या डोशांना चांगला कलर यावा म्हणून काय करायचं, एक चमचाभर साखर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. जर तुमचं पिठाचं प्रमाण जास्त असेल तर जेवढं तुम्हाला तेव्हा वापरायचं आहे ना तेवढं पीठ काढून घ्या आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून तुम्ही बनवू शकता. आणि बाकीचं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, अगदी तीन ते चार दिवस चांगलं टिकतं पीठ. आता बॅटर बघा कशा पद्धतीचं आहे. आता आपण डोसा बनवायला घेऊया. आता जेव्हा आपण आपल्याला डोसा बनवायचा असतो ना त्यावेळी हा डोशाचा पॅन आहे ना चांगला गरम करून घ्यायचा. त्यानंतर गॅस स्लो करायचा आणि ह्या पॅनमध्ये थोडंसं पाण्याचे शिंतोडा द्यायचा आणि मग पुसून घ्यायचं. एकदम तापलेल्या पॅनमध्ये जर डोसा टाकायला गेला ना तुमचा डोसा व्यवस्थित होणार नाही, म्हणजे आकारच येणार नाही त्या डोशाचा. म्हणून पहिला पाणी टाकून पुसून घ्यायचं, गॅस स्लो करायचा आणि मग डोसा टाकायचा. आणि हे जे डोसे आपण आज बनवतोय ना ते एकदम पातळ बनवायचे नाही आहेत, थोडा जाडसरच हा डोसा असतो, खूप मोठा नाही आहे, मीडियम साईजचा डोसा बनवलेला आहे. आता हा डोशाला खालून चांगला कलर यायला पाहिजे, म्हणजे एकदम स्क्रंची व्हायला पाहिजे. म्हणून काय करायचं, पूर्ण गॅस काय सगळ्या पॅनला आपल्याला पुरत नाही, म्हणून काय करता पॅन फिरवायचा सगळ्या गॅसवरून आणि सगळीकडून एकसारखा कलर आला पाहिजे म्हणून असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि आपण नॉर्मली जसे डोसे बनवतो ना तर ते आपण एकदम पातळ बनवतो, पण हा डोसा तसा नाही आहे. तुम्हाला साईडने अशी थोडीशी जाडी वाटते ना तर अशा पद्धतीने बनवायचं आहे. आणि आता बटर लावून घ्यायचं आहे डोशाला. बटर टाकल्यामुळे डोसा अजून चांगला भाजला जातो आणि एकाच साईडने भाजायचं आहे, दोन्ही साईडने अजिबात भाजणार नाही आहे. आणि कलर चांगला आला पाहिजे. आता आपण असा पॅन फिरवून फिरून हा डोसा भाजून घेतला आहे, साईडच्या कडा पण असे ओपन झालेले आहेत. आता आपण बघूया खालून कलर कसा आलेला आहे तो. आता हळूहळू तुम्हाला त्याचा डोशाचा कलर दिसत असेल बघा, वरूनच असं दिसतो की खालून डोसा चांगला भाजलेला आहे. कलर बघा कसा छान आलेला आहे. अशा पद्धतीने ह्या डोशाला कलर आला पाहिजे, वरून कुरकुरीत आणि आतून नरम अशा पद्धतीने डोसा तुम्ही सुद्धा बनवून बघा. आज वेगळ्या पद्धतीची मी डोशाची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, तर नक्की करून बघा. अजून एक मी तुम्हाला डोसा भाजून दाखवते. हा डोसा टाकायच्या अगोदर पॅनमध्ये मी थोडं पाण्याचा शिंतोडा दिला, पुसून घेतलं, गॅस स्लो केला आणि मग मी हा डोसा टाकते. आता डोसा टाकताना मी कसा चमचा फिरवते त्या पद्धतीने तुम्ही चमचा फिरवून घ्यायचा, व्यवस्थित गोल मिडियम साईजचे डोसे करायचे आणि वरचं थोडंसं ड्राय झालं ना मग आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. आता सगळा बटर छान लावून घेतला. आता पॅन फिरून फिरून डोसा एकदम असा कुरकुरीत भाजून घेऊया. आपण कुरकुरीत डोसा बनवायचं म्हटलं की आपण नेहमी दोन्ही साईडने भाजतो, हा तसा नाही, फक्त एकाच साईडने भाजायचं आहे. मऊ पण राहायला पाहिजे आणि वरून क्रंची पण असला पाहिजे. हळूहळू बघा अशा कडा ओपन व्हायला लागतात आणि थोडा थोडा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. जाळ्या पण छान आले डोशाला मस्त.
आता आपण कडा ओपन करून बघूया डोसा आपला कसा झालेला आहे. बघा कलर कसला भारी आला आहे, असा कलर दिसायला पाहिजे. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीचे डोसे तुम्हीही बनवा, असा मस्त डोसा वाटतो बघा. सोबत बटाट्याची भाजी आणि दोन प्रकारच्या चटण्या बनवा. आजची डोशाची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची बेन्ने डोशाची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा प्रेस करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.